सनसेट आणि सनराईज असं आहे की तुला असं दिसताना सुंदर वाटतं. हा, नाही तेवढं कॅप्चर करताना नाही होत.
नमस्कार, पुन्हा एकदा तुमचे पार्ट थ्री माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. श्री गजानन महाराजांचे दर्शन करत आपण ना रिक्षाने चाललो आहोत शेगावमधील सिद्धपीठ श्री सिद्ध महालक्ष्मी मंदिरात. आणि हे महालक्ष्मी मंदिर आहे गजानन महाराजांच्या मंदिरापासून चार ते पाच किलोमीटर अंतरावर. म्हणून आम्ही ना रिक्षा केल्या आहेत, चार रिक्षा केल्या आहेत. एका रिक्षामध्ये पाच जणं बसलो आहे आणि एकाचे त्याने पन्नास रुपये सांगितले. म्हणजे तो आम्हाला मंदिराच्या इथे घेऊन जाणार, दर्शन वगैरे झाल्यानंतर पुन्हा भक्तनिवासच्या इथे आणून सोडणार आहे. आता आपण पोहोचलो श्री सिद्ध महालक्ष्मी मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ. खूप भव्य दिव्य असं प्रवेशद्वार आहे. आणि हे मंदिर ना शेगावमध्येच आहे, बाळापूर रोडला, आणि जिल्ह्याचा ना बुलढाणा लागतो. आणि हे ना आनंदसागरपासून ना एक किलोमीटर अंतरावर आहे. आणि इथे ना महालक्ष्मी मंदिराच्या बाजूलाच ना बारा ज्योतिर्लिंग आहेत, त्याचं पण आपण दर्शन घेणार. एकाच ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगाचं आपण दर्शन घेणार आहोत. हे आपण ना पुढे व्हिडिओत पाहणार आहोत. तोपर्यंत मी पूजेचं सामान घेते. हे बघा, इथे खूप सुंदर आणि छोटीशी अशी ना मारुतीरायाची मूर्ती बसवली आहे. चला प्रथम त्याचं दर्शन घेऊया.
चला.
ओटीचं सामान घेतलं, आता आम्ही चाललोय देवीच्या दर्शनाला. छान व्यवस्था केली आहे वरून अशी, आणि आज गर्दी पण कमी आहे. आता इथून थेट ना आपण ह्या रस्त्याने डायरेक्ट देवीच्या गाभाऱ्यात जाणार.
तुझ्या वजनाने झालं की काय मम्मी?
मंदिराचा परिसर ना खूपच छान आहे, स्वच्छ आहे, शांत आहे. आणि मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ बघा दोन गजराज उभे आहेत भक्तांच्या स्वागतासाठी. मंदिर पण किती सुंदर आहे बघा, कलर पण छान केला आहे. मंदिर बाहेरून सुंदर आहे तेवढं आतून पण खूपच सुंदर आहे बघा. कोणा कोणा त्याचा सजवला आहे.
मंदिरात देवीचा फोटो आणि शूट करा अलाउड नाही आहे, त्यामुळे मी जास्त शूट नाही करणार आहे.
सोमनाथ.
मंदिराच्या खालच्या बाजूला ना ही बघा, ही एक गुफा आहे आणि या गुफेमध्ये ना बारा ज्योतिर्लिंगांना स्थापन केले आहे. बारा ज्योतिर्लिंग ना वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. ज्यांना बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेणं शक्य नसतं ना, अशा सर्व भक्तांना इथे येऊन जर दर्शन घेतले तर त्यांना ना एकाच वेळी एकाच ठिकाणी सर्व दर्शन घडतं. आणि तुम्हाला पण बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायचं असेल तुम्ही इथे ना नक्की या. आता इथे ना बारा ज्योतिर्लिंग कोणते आहेत ते तुम्हाला मी सांगते. सोमनाथ, मल्लिकार्जुन, ओंकारेश्वर, काशी विश्वनाथ, नागेश्वर, महाकालेश्वर, केदारनाथ, भीमाशंकर, रामेश्वर आणि घृणेश्वर. मी फक्त ना भीमाशंकरलाच गेले आहे, पण इथे येऊन ना बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालं, खूप छान वाटलं आणि आनंदही झाला.
आणि हे कोणते? हा, हे भीमाशंकर वाला. हा,
भस्म आरती वाला. हा.
मस्तच आहे ना.
बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन करून आल्यावर मागच्या साईडला ना बघा गजानन महाराजांची पांढरी शुभ्र अशी मूर्ती आणि एक मतिमंद मुलांची ना कार्यशाळा आहे. आणि ह्या मतिमंद आणि दिव्यांग मुलांना रोजगार मिळावा म्हणून ना त्यांना विविध वस्तू बनवायला शिकवतात आणि ह्या वस्तू ना ते नंतर स्टॉलवर विक्रीसाठी ठेवतात.
मुलांचं विद्या म्हणजे स्कूल आहे.
नंतर बोल ना, नंतर जाऊया.
नाही मी सांगितलं.
नागपूर.
मी सेल्फी काढते पटापट. या उभ्या राहा.
सगळे लोकच आले द्यायच्या वेळी.
इथे ना स्टॉलवर आम्ही ना मतिमंद मुलांनी बनवलेल्या अगरबत्त्या घेतोय. मंदिराचा परिसर ना खूप मोठा आहे. त्यात गणपतीचं, साईबाबांचं मंदिर आहे, छोट्या मुलांसाठी गार्डन आणि छान ॲक्टिव्हिटीज, गेम पण आहेत. आता आम्हाला ना वेळ नाही, मुलं थकले आहेत, कालचा प्रवास, आज दिवसभर फिरणे. ते बोलले चल आपण रूमवर जाऊया, म्हणून आलो त्याच रिक्षाने. आम्ही आता रूमवर चाललो आहे. महालक्ष्मीचं आणि बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन खूप छान झालं, प्रसन्न वाटलं. होय, मंदिर छान.
आपल्याला तुम्ही डायरेक्ट आमच्या तिथे रूमवर नेलं आपलं काय सागर ना काय ते
छोट काय नाव?
हा सागर रूमवर जायचं काय
चला आता मी निघालो रूमवर. गार खूप वाटतंय, थंडी लागते. हा पकडला. मी उतरलो आनंद विहारच्या इथे आमचे सगळेजण.
घे बा घे. अरे घे ना बा.
चावेल तो चावेल, शिंग मारेल बघ, शिंग शिंग आहेत ते.
काय रे दादा?
पप्पा, हे शिंग नाहीत.
आता मी एवढं चाललो आहे ना दिवसभर सकाळपासून, रात्रीच्या ट्रेनमध्ये मी झोपलीच नाही कधी जीवनात. एवढं चाललो ना, एवढं चाललो. महालक्ष्मी मंदिर ते खूप आवडलं, छान होतं. सगळे थकलेत. रूमवर गेलो, फ्रेश झालो आणि आता मी ना जेवायला चाललो आहे बाहेर. रात्रीचे ना नऊ वाजलेत. कुठे भाऊजी, कुठे जेवणार आहे? हां हां आता गोकुळ, हां इकडे बाहेर गोकुळ हॉटेल आहे, तिकडे चाललो आहे जेवायला. मुलं तयार आहेत, बाकीचे येत आहेत. भाऊजीने बाहेर जाऊन ना इन्क्वायरी केली इकडे ना कोणतं हॉटेल चांगलं आहे, तर ते एकाने सांगितलं की गोकुळ हॉटेल छान आहे. ते आता आम्हाला ना गोकुळ हॉटेलमध्ये घेऊन चाललेत. पप्पा नाही आहे, दमलो तो पण. आणि हर्ष पण नाही. अरे हो का हर्ष, बाळा नाही आणि अक्का नाही, दमलो तो पण. तर चाललोय जेवायला. मोठा भाऊ आणि अक्का नाही, त्याचे झोपले, दमले चालत, लाईन लावून लावून. चला हे येतात बघा. जय काय गेलो, जय नाही अथर्व, जय अथर्व आणि काय
ए अथर्व थांब.
हे काय आहे इकडे? मग काय करूया? बघून काय करणार म्हणजे
चांगलं वाटतंय मला, चांगलं वाटतंय.
जाऊन पुन्हा कसं येणार?
नाही नाही, बाहेरून नाही, पण टेस्ट वगैरे कसे आहे?
गायत्री बोल,
तो बोलतोय की गायत्री चांगला आहे.
कोण तो?
तो आज पाठचा दुकानदार.
त्यांचं थांबा, एक काम करूया, त्यांचं जेवण बघून येऊया. जेवतात ते.
कसं बघणार, ते कसं बघणार?
असं कसं बघणार जाऊन?
भूमिका बघून ये.
आता बा- बाजू जाऊन जाऊन
आम्ही बघू ना टेस्ट केकाची. गाठी वाढ
आईस्क्रीम वाले थोडी नाही ते. नाही, आम्ही इकडनं विचारले ना.
येईल की नाही सांग, मी
मी बाहेर डिस्कस करतोय. हॉटेल दोन आहेत, एक गोकुल आहे आणि एक गायत्री. त्यामध्ये कुठलं चॉईस करायचं?
आता आम्ही ना ते गोकुळ इथे आलोय, गोकुळमध्ये व्हेज प्लाझा फॅमिली रेस्टॉरंट म्हणजे व्हेज आहे आणि तिथे ना गायत्री आहे. आम्हाला आम्ही कन्फ्यूज आहोत तिथे जायचं का इकडे. तर आम्ही एका दुकानावाला बोलला गायत्रीमध्ये चांगलं आहे आणि ते एकाला विचारतो बोला गोकुळमध्ये चांगलं आहे. तर काय चाललंय, काय करायचं काय हो? भाऊजी काय बघून आलं म्हणजे कोणी टाकलं नाही जेवण ते, म्हणजे चांगलं आहे.
चांगलं एक मिनिट थांब, आपण आपण पोल घेऊया.
मी विचारलं त्या
कोणाला काय वाटतं, कोणाला वाटतं गायत्री चांगलं आहे का हे? तुम्हाला काय वाटतं गायत्री की हे गोकुल?
चालेल, गायत्री तर गायत्री.
नाही नाही तसं नाही, एकदम एक फिक्स सांगा.
तुम्ही काय बोलते? खूप लोक आहेत.
बोल ए गायत्री की गोकुळ?
हात वरती करा फटकन.
आणि जर चांगला असं जेवण त्याच्यावर येणार मी आधी सांगते.
हा.
चालेल.
नाही पण इथे गाडी घेऊन येणे म्हटल्यावर माका वाटतं ह्याच चांगला.
विचार काहीतरी
मग मग दहा वेळा बदलतो यार.
ए बाबे
आता गायत्रीचा बोलवतात ना?
मुंबई नंबर इथे काय एम एच काय आहे?
एम एच फोर्टी आहे. नाही इकडचं नाही एम एच.
अजून कोण येत नाही ना ते ना
मावशी तिकडे जाऊन काय करतात काय मला समजतच नाही.
दोन, चार, पाच. बाबू आतमध्ये ऑर्डर पण दिल्या.
आम्ही चला मग चला चला इथे
बाबूला ऑर्डर दिल्या आता बघ.
तिला काय घाई आहे बापरे, मला समजतच नाही मावशीला.
फायनली ठरलं गोकुळ हॉटेलमध्येच जायचं, कारण गायत्रीमध्ये जाऊन बघितलं तर तिथे गर्दी नव्हती जास्त, म्हणजे जेवण एवढं चांगलं नसतं असं यांना वाटलं. गोकुळमध्ये. इकडे येऊन पण डिस्कस करतायत बाहेर जेवायला बसायचं का आतमध्ये. मग ठरवलं बाहेरच बसायचं, मस्त थंडीत बाहेर बसून ना जेवणाचा आनंद घेऊया.
मामा नाही आले. आधी खाली सौम्यचा पहिला फोटो घेऊया.
चला जेवतो आता आम्ही मस्त पैकी.
हा घ्या.
आमका काय कळत नाही टिनू बघ काय ते. हा हे बघा आला गोकुळ व्हेज प्ला प्लाझा पण. काय काय बघूया. मस्त चालू केलं की नाही?
केलंय, केलं मग.
मागव टीम लवकर सगळ्यांना मागव चल. पण हे व्हेज कोल्हापुरी यांना मागवा एक.
हा मला पण आवडतं व्हेज कोल्हापूर.
हो, एक म्हणजे एक भाजी व्हेज कोल्हापुरी मागवा.
आम्ही आज ना सुरुवात करा.
काय काळजी करू नका.
हे मम्मी मला द्या फक्त एक.
नाही तेकाच खाऊन दे.
हम्म, तिलाच खाऊन दे कारण ती मंचुरियन
दिलाच का?
त्यांना मागलं नाही. हा नो खा गो, आमच्या दुसरं आहे.
नाही खाणार आहे.
हा दुसरं आहे
तू मंचुरियन नाही खाणार ना, मग हे खा जास्त.
बांधून घे.
म्हणजे एकच चिंटूक खाशील ना, मग हे खा त्यापेक्षा.
संजीव, तू दोन रोटी सांगितलेस हा.
स्टार्टर मध्ये.
त्यांना हाय, त्यांना हाय, त्यांना हाय हाय हाय.
निर्मलला दे.
काय खाणार?
हा तिकडे दे निर्मलला.
हा, मग मंचुरियन मध्ये कोबी. थांब, मी पास करते.
दे इकडे मी काढते.
पप्पा सोड, काढा, थांबा जरा, ते मम्मी काढेल.
नाही मी काढते, फोटो काढायला बसून नाही जमत. मी रोट्या मागवल्या, पनीर कोल्हापुरी,
नंतर गार्लिक नान.
व्हेज कोल्हापुरी, खूप काय काय आहेत आयटम.
होय होय होय, आणि खाली चपाती आहे.
जेवण ना खूपच छान आहे, एकदम टेस्टी. मुलांना तर खूपच आवडलं आणि आम्हाला पण. चला तुम्ही पण या जेवायला.
मस्त सगळे बाहेर जेवायला बसलेत. जेवण झालं आमचं, थंडी वाजते.
मला ही आठवण कधी जेवताय माझी.
सूप घ्या. त्यांची बिर्याणी चालू आहे, द्या तुम्ही हा.
हॉटेलमध्ये जेवलो, रूमवर आलो, थोडं फ्रेश झालो. आता तुम्हाला बोलले निरोप घेऊ, म्हणजे गुड नाईट बोलूया. आजचा दिवस ना पूर्ण आमचा खूप धावपळीत लाईन लावण्यातच गेला आणि आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. Good night.
Good night.